नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. नवीन कायद्यामुळे ट्रक, टँकरसह सर्वच वाहन चालकांमध्ये संतापाची लाट उसळलेली दिसून येत आहे. हा कायदा अन्यायकारक असल्याचा आरोप करत राज्यातील अनेक भागात वाहन चालक आंदोलन करीत आहेत. केंद्र सरकारने अपघाताबाबत आणलेल्या या नव्या कायद्याच्या विरोधात आवाज उठवत आज जळगाव जिल्ह्यातील जामनेर शहरात, जामनेर तालुक्यातील व जामनेर शहरातील वाहन चालकांनी आज आंदोलन केले. हे आंदोलन जामनेर नगर परिषद चौक, पोलीस स्टेशन, जामनेर तहसील पर्यंतच्या रस्त्यावर उतरून निषेध आंदोलन करीत विरोध करण्यात आला. जामनेर तहसीलदार आगडे यांना निवेदन देण्यात आले. त्यानंतर जामनेर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांना देखील निवेदन देण्यात आले. सर्व वाहन चालकांनी तात्काळ या कायदा हा कायदा मागे घेण्याची मागणी प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली.
मागे थांबा तिकडे बाहेर.
अरे पण काय बी करा तुम्ही, पण सांगायला पाहिजे ना. तुम्ही पण दादा इथं यार पोलीस स्टेशनला काही कामासाठी, मग हे तुमच्यासाठी, आमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी धोका घे. काय आहे? तुम्ही दादा, माझं काय म्हणणे, दोन चार पाच लोक असले काही वाटत नाही, पण एका दादा डोकं खराब असला, काही केलं मग.
ठीक आहे, आता झाली तर झाली, काय करणार त्याच्यात?
आता भाई चूक झाली आमची, आता निवेदन स्वीकारून घ्या.
मजूर मजूर करणारे लोक आहे, त्यांना काय झालं, काय
आम्ही अडाणी लोक आहे, आता निवेदन आपण स्वीकार
ठीक आहे, काही अनर्थ घडणार त्याचे आम्ही हे असणार नसणार.
नाही, ते काय आलं, सकाळी सात आठ लोक आले बरोबर, आले तुम्ही झाले, पण साहेब नव्हते सकाळी. हा, आम्ही आले जास्त लोक.
इधर
आ जाओ, आ जाओ, इधर एक साइड में आ जाओ.
दादा है क्या? अलग अलग यूनियन के चार पांच यूनियन के लोग हैं सर. चार पांच लोगों के यूनियन है, चार पांच लोगों के यूनियन के अध्यक्ष है. सब संगठना के तरफ से या फिर सबको अलग अलग आना पड़ेगा, अलग अलग निवेदन लेके आना पड़ेगा. नहीं, मोर्चा के विचार नहीं है, निवेदन है, मोर्चा नहीं है.
परवानगी अभी आज और परवानगी मिली ना, आज का साधारण निवेदन है, परवानगी लेके कायदेशीर काम होगी. हाँ, सब ले ली परवानगी.
अंदर नहीं आ रहे ना, आप बाहर आ जाएंगे तो
नहीं, दो तीन लोग उधर अलग अलग यूनियन के अलग अलग अध्यक्ष है.
चल चल.
लोग हैं जो कार्यकर्ता है.
बाकी रुको उधर.
ले लो ना सबको.
आ जाओ, आ जाओ इधर एक साइड में आ जाओ.
एक साइड में आ जाओ, एक साइड में आ जाओ.
दादा है क्या? अलग अलग यूनियन के चार पांच यूनियन के लोग हैं सर, चार पांच लोगों के यूनियन है, चार पांच लोगों के यूनियन के अध्यक्ष है. सब संगठना के तरफ से या फिर सबको अलग अलग आना पड़ेगा, अलग अलग निवेदन लेके आना पड़ेगा. नहीं, मोर्चा की इच्छा नहीं है, निवेदन है, मोर्चा नहीं है, निवेदन है. परवानगी अभी आज और परवानगी मिली ना, आज का साधारण निवेदन है, परवानगी लेके कायदेशीर काम होगी. हाँ, सब ले ली परवानगी.
आप बाहर आ जाएंगे तो
नहीं, दो तीन लोग उधर अलग अलग यूनियन के अलग अलग अध्यक्ष है.
चल चल.
लोग हैं जो कार्यकर्ता है.
बाकी रुको उधर.
द्यायचा आहे का फोटो?
नाही, ते तर झालं म्हणा सर, पण कसं आहे, थोडंसं सर आमच्यासाठी सपोर्ट केला असता.
मी येणार नाही, ही पद्धतच नाही येणार.
सर, ते
सर, म्हणजे साधारण माणूस आहे.
नाही. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.
परवानगी लेना पड़ता है.
तुम्ही
चालेल, ठीक आहे. ठीक आहे सर, पुढची तारीख आम्ही देतो.
दो दिन के बाद काढेंगे हम लोग, काढून घ्या. नाही, निकाल लेतो साहेब. साहेब, आम्ही निवेदन तुम्हाला दोन दोन दिवसानंतर काढतो.
नाही नाही, ते येत आहे ते बी. पुढच्या आपण चार तारखेला आपण जे कारवाई करणार आहे, ते जिल्ह्याच्या संघटनेच्या हिशोबाने आपण ते काम करणार आहे.
मी त्यांना
आज फक्त साधारण हा आज ते बरोबर म्हणताय ते बी.
ठीक आहे, सर.
संघटना आहे.
हे आज न बोलता आपण आले असं म्हणणं आहे त्यांचं.
पत्र द्या, तुम्ही कोणत्या दिवशी काय करणार आहे, मी ते वरती कळवून देईन.
चालेल, चालेल, सर, चालेल, चालेल.
त्या दिवशी तुम्ही निवांत करा. म्हणणं नाही. फक्त जे करताय- माझं सहकार्य
तुम्ही सहकार्य करा सर, कारण आम्ही साधारण लोक आहे. आता मालक नाही आम्ही, आम्ही फक्त ड्रायव्हर संघटना आहे.
हजार टक्के आहे. फक्त तुम्ही जे आहे ते नियमानुसार करा.
चालेल, चालेल.
ठीक आहे साहेब, आम्हाला नियम माहित नव्हते आम्हाला, आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे करतो आम्ही.
सर, एक मिनिट सर.
ज्यादा गर्दी मत लो.
हाँ, ऐसा ऐसा मैदान में आओ, मैदान में ऐसा.
हो, मला निवेदन दे.
आगे आ जाओ और आगे आओ.
वो दूसरा आने वाला है, तीन लोग हैं,
ये लेना, ये
तहसील कार्यालयाला ना.
आज
नाही चालू आहे ना, हे ड्रायव्हर लोकांचा मोर्चा निघालेला आहे. बर बर ठीक आहे.
अरे बाप्पा,
म्हणजे हा हा येते की ते आणू का दुसरं काही आणू?
नहीं तो वो अगर बोलेंगे अंकल तो फिर अपन जाएंगे, तो वो बाहर आ जाएंगे. वो आता है ना.
नहीं, ऊपर मत रहने दो, वैसे ही रहने दो.
जम नाही सही.
एक मिनिट सर, मनोगत तर ऐकून घ्या, ऐकून घ्या. ठीक आहे, आ जा आ जा सर. मनोगत ऐकून घ्या एक मिनिट. लोकांचं काय म्हणणं असं आहे की जेवढे काही ड्रायव्हर्स असो किंवा काही मोटर व्हेकल ऑपरेटर्स असो, ते रोडवर काही कोणाचा जीव घेण्यासाठी येत नाही.
म्हणणं काय
ते आपल्या पोट पाण्याच्या कामासाठी येतात आणि त्याच्यात काही अपघात घडला तर सरकारला कोणाचाही कोणत्याही अपघातला कधीच केव्हाही हे समर्थन नसतो किंवा तो त्याच्या त्या परिस्थितीत जाण्यास तयार नसतो. असं झालं तरी कोणाची काही चूक झाली तर याच्यावरती सरकारने कडक ताशेरे घेतलेले आहे. त्याच्यात काही सौम्यता किंवा लवचिकता आणावी लागेल, कारण की ड्रायव्हर हा सामान्य माणूस असतो, तो आधीच कर्जबाजारी असतो, तो आधीच त्याच्या त्याच्या फॅमिलीची परिस्थिती असतो. याच्यात सर सरकार जर दहा दहा लाख आणि पंधरा पंधरा लाखांचे त्याच्यावर हे करत असेल, दंड टोपट असेल थोपटत असेल, तर त्याचं तर अवघा आयुष्य प्लस त्याच्या सगळ्या कुटुंबाचं आयुष्य त्याच्यात उद्ध्वस्त होणार आहे. मग याच्याबद्दल सरकार काय विचार करत आहे? असा कानून पारित करण्याच्या अगोदर सरकारने हे केलं पाहिजे होतं की पब्लिक डोमेनमध्ये हे कानून ठेवून त्याच्यावर त्या, त्या कायद्यावर लोकांची मतं मनोगत व्यक्त काय आहे ते जाणून घेण्याचे गरजेचं आहे.
आपलं जे आहे मला ते व्यक्त करा.
हो
आपल्या भावना जिल्हाधिकारी साहेबांना मी पाठवून देतो.
हो ठीक.
घोषणा नाही, घोषणा ऑफिसाच्या बाहेर.
घोषणा नका देऊ, घोषणा नका देऊ.
घोषणा कोणती घोषणा आज नाही. चार तारखेला तुम्ही घोषणा द्या.
चार तारखेला आपलं जर नियोजन नाही झालं आपण दिल्याप्रमाणे तर आपण बंद
हा चला.
रास्ता रोको करायचा आपल्याला सर्वांनी उपस्थित राहायचं.
ठेवलेले आहेत, जसे की दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख या प्रकारे जे दंड ठेवले आहेत ते दंड एकदम बेकायदा आहेत. कारण की संविधानाप्रमाणे मूलभूत हक्काला हे सगळे दंड जे आहेत ते लागून नाहीत. एक विशेष म्हणजे अपघात हा अपघात असतो, तो कोणताही पूर्वनियोजित नसतो, त्याच्यात कोणत्याही ड्रायव्हरच्या किंवा कोणत्याही मानव निर्मितीचा काही इंटरफरन्स किंवा त्याच्यात ते त्याची हे नसते, प्लॅनिंग नसते. असे असताना जर सरकार तीनशे दोन प्रमाणे किंवा सदोष मनुष्यवधाप्रमाणे तीनशे सात प्रमाणे जर त्यांच्यावर गुन्हे दाखल दाखल करीत असेल तर मग अपघात काय, याच्यात आणि त्याच्यात फरक काय? विशेष म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त दहा दहा लाखा रुपयापर्यंत याच्यावर जर त्यांना दंड देत असेल तर मग त्यांच्या तर त्या ड्रायव्हरचा किंवा त्या मोटर चालकचा आणि त्यांच्या फॅमिलीचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. आणि विशेष म्हणजे प्रत्येक वाहनाचा हा इन्शुरन्स असतो आणि इन्शुरन्स त्याच्या वाहनाच्या किमतीप्रमाणे प्लस त्याचे झालेल्या अपघाताच्या तीव्रतेप्रमाणे असतो. मग त्याचा फायदा पण जर अपघातग्रस्तांना होत असेल किंवा त्याचा जर त्यांना त्याचा सपोर्ट होत असेल तर मग ड्रायव्हरला काय मिळणार आहे? ड्रायव्हरचा जेव्हा जेव्हा त्याच्यावर सात सात वर्षाची, सहा सहा वर्षाची त्याला तुरुंगात जावं लागेल, प्लस त्याला दहा दहा लाख रुपये पण जर दंड केला जात असेल तर मग हा दंड कोणाच्या खिशात जातो आणि याची गरज काय? विशेष म्हणजे आपण याची जबाबदारी स्वीकारायला पाहिजे की का अपघात का होतात. अपघाताचा एक सर्वात मोठा प्रश्न जे आहे तो आहे ते सिमेंटचे रस्ते.
सर्व चालक.
सिमेंटचे सगळे रस्ते जे आहेत त्या रस्त्यांचा म्हणजे टेक्निकली त्यांचा जर तुम्ही ऑडिट केला तर असेच दिसून येईल की सगळे रस्ते हे नियमाप्रमाणे बनवले गेले नाही आणि त्याच्यामुळे त्याच्यावर चालणारा वाहन हा नियंत्रण नियंत्रणापासून सुटतो. मग प्र, प्रश्न तिथे आहे की तुम्ही ते सगळे हे करून ऑडिट करून ते सगळं दुरुस्त करा. विशेष म्हणजे सिमेंटचे रस्ते बंद करा, कारण सिमेंटच्या रस्त्यामुळेच सगळे अपघात होतात आहे. जर ते डांबरीकरणाचे रस्ते असतील तर त्याच्यात अपघाताचे प्रमाण कमी आहेत. सरकारचे एन जी टीचे सगळ्यांचे सर्वे आहेत की ते सगळे सेफ रस्ते आहेत आणि सिमेंटचे रस्ते हे सेफ नाही. मग याचा ही जी चूक झालेली आहे सरकारकडून झाली किंवा त्याच्या कॉन्ट्रॅक्टरकडून झाली किंवा टेक्निकल टीमकडून झाली, ती चूक स्वीकारण्याऐवजी जर एका निष्पाप ड्रायव्हर त्याचा वर त्याचा हे टाकला जाणार आहे, जिम्मेदारी टाकली जाणार आहे, तर मग हे तर एकदम चुकीची आहे. तो पण काही अपघाताला अपघात करण्यासाठी काही घरातून निघत नाही आणि असे होत असताना त्याची जेव्हा फॅमिली उद्ध्वस्त होते त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? ते जर त्याचे गुन्हेगार नाही मग त्याला त्यांना त्याच्यात गोवणार गोवण्याचे प्रश्नच काय? म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत, सगळे लोक आहेत, सगळे देशाचे ड्रायव्हर्स आणि सगळे देशाचे मोटर मालक चालक इथं याला समर्थन करतात की हा कायदा तुम्ही करण्यापूर्वी जनतेचे मनोगत तुम्ही घेऊन घेत जन- मनोगत तुम्ही ऐकून घेतले पाहिजे होते. तुम्ही पब्लिक डोमेनमध्ये हे टाका आणि त्याच्यावर लोकांचे अभिप्राय कडून घ्या आणि त्याच्यानंतर त्याच्यावर डिसाईड करा. हीच आमची इच्छा आहे, हीच आमची हे आहे. आणि जर एकदा जर हा कानून रद्द नाही झाला तर
आणि हे कानून हे रद्द करना तीन तारीख,
चार तारीख.
तीन चार तारखेला हा मोठा आंदोलन करण्यात आहे.
तीन चार तारीख को रस्ता रोक आंदोलन करें. तीन
या ठिकाणी जामनेर तहसील येथे सर्व ड्रायव्हर बंधू हिट अँड रनचा जो कायदा पारित करण्यात आलेला आहे त्याला विरोध म्हणून या ठिकाणी सर्वजण एकत्र जमलेले आहे. खरं तर हा कायदाच मुळात करताना अतिशय चुकीच्या बाबी त्यामध्ये निदर्शनात आलेल्या आहे. एक तर पहिला तिच्यात असा आहे की तुम्ही रस्त्याने जाताना एखादा ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाल्यानंतर जर त्यात कुणाची जीवितहानी झाली आणि ड्रायव्हर जर त्याला सोडून पळून गेला तर संबंधित ड्रायव्हरला दहा वर्षाची शिक्षा किंवा त्याने त्या व्यक्तीला उचलून हॉस्पिटलमध्ये नेलं तर पाच वर्षाची शिक्षा, असा कुठलाही म्हणजे हास्यास्पद हा कायदा आहे. सर्वात म-, पहिली महत्वाची गोष्ट तर कुठल्याही ड्रायव्हरला असं वाटत नाही की आपल्या गाडीने कुणाचा ऍक्सिडेंट व्हावा. दुसरी गोष्ट, ऍक्सिडेंट होत असताना चुकी फक्त ड्रायव्हरचीच असते असं नाही, समोर येणाऱ्या व्यक्तीची सुद्धा चुकी राहू शकते.
उचलिया लिलिया हा
त्यामुळे हा कायदाच मुळात चुकीचा आहे. तसेच एखाद्या व्यक्तीने जर ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर संबंधित व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी संबंधित ड्रायव्हर जरी खाली उतरला तरी त्या ड्रायव्हरवर मॉब लिंचिंग सारखा प्रकार होऊ शकतो आणि त्याचा स्वतःचा जीव जाण्याचाही धोका असतो.
बरोबर.
सरकारने असे हास्यास्पद कायदे करण्यापेक्षा रोडवर जे नियम असले पाहिजे, करोडो रुपये खर्च करून तुम्ही जे हायवेज बांधता त्या हायवेजवर किती स्पीड असला पाहिजे याचं कुठेही मोजमाप दिलेलं नसतं. कोणत्या ठिक-, आ, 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 नको त्या ठिकाणी तुमचे दरोडेखोर त्या ठिकाणी ब-, दुर्बीण, अ, घेऊन असतात आणि कोणत्या गाडीचा किती स्पीड आहे तो बघून तुम्ही सर्रास ऑनलाईन त्या ठिकाणी, अ, टॅक्सेस लावत असतात. तर ह्या सगळ्या कायद्यांवर खरं तर दुरुस्त्या करण्या गरजेचे आहे. Road traffic, a, run hit and रनचा हा जो कायदा आहे याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि हा कायदा त्वरित रद्द करावा असं मी जाहीररित्या या, अ, मीडियाच्या माध्यमातून व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि तीन चार ते तीन चार चार तारीखला रस्ता.